जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, आज आपण वक्तृत्व कलेसंदर्भात बोलणार आहोत. बऱ्याचशा मित्रांच्या कमेंट्स होत्या की सर, मला भाषण करावं वाटतं, बोलावं वाटतं, व्यासपीठावर समुदायासमोर बोलावं वाटतं, समूहासमोर बोलावं वाटतं, आमची काही मीटिंग वगैरे असेल त्या ठिकाणी बोलावं लागतं, व्यवसायाची मीटिंग असेल, मेळावा असेल त्या ठिकाणी बोलावं लागतं, बँकेमध्ये बोलावं लागतं, LIC agent असतात ते म्हणतात की आम्हाला त्या ठिकाणी बोलावं लागतं, काही राजकीय असतात ते म्हणतात की त्या ठिकाणी आम्हाला राजकीय व्यासपीठावर बोलावं लागत असतं, काही गावातील जे प्रतिष्ठित सन्मानित व्यक्ती असतात ते म्हणतात आम्हाला दशक्रियाविधीसाठी बोलावं लागतं. मग त्या ठिकाणी आम्हाला बोलायला येत नाही, बोलावं वाटतं परंतु प्रचंड भीती वाटते मनामध्ये, अफाट भीती वाटते मनामध्ये. तर भीतीचं एकच कारण असतं मित्रांनो की भीती का वाटते, तर ज्या ठिकाणी आपल्याला बोलायचं असतं, ज्या विषयावर आपल्याला बोलायचं असतं त्याचं परिपूर्ण नॉलेज आपल्याला नसतं, ज्ञान आपल्याला नसतं, परिपूर्ण माहिती आपल्याला नसते, त्या कार्यक्रमाचा उद्देश आपल्याला माहिती आपण नीट करून घेत नाही, हेतू काय आहे तो समजून घेत नाहीत, त्याचं कारण काय आहे, निमित्त काय आहे ते पहिलं आपण समजून घेत नाहीत आणि लगेच आपण जातो व्यासपीठावर बोलायला लागतो किंवा बोलावं वाटतं, परंतु ह्या काही गोष्टी आपल्याला परिपूर्ण नॉलेज त्या विषयाचं माहिती नसतं, अपूर्ण माहिती असते आणि त्यामुळे आपला आत्मविश्वास कुठेतरी कमी होत असतो. म्हणजे आत्मविश्वास जर आपला कमी झाला तर 100% आपल्या पुढं बोलताच येत नाही. खाली बसून आपल्याला सगळं काही आठवतं, सगळं काही सुचतं, मी असं बोलेल, मी तसं बोलेल, मी हा मुद्दा मांडेल, मी त्या विषयाला हात घालेल, परंतु खाली बसून सगळं सुचतं. परंतु ज्यावेळेस आपण माईक हातामध्ये घेतो किंवा समुदायासमोर जातो, व्यासपीठावर जातो आणि लोकं पाहतो, त्यावेळेस आपण गर्भगळीत होऊन जातो. 10 वर्षापूर्वी, 8 वर्षापूर्वी मी सुद्धा भेट होतो, परंतु ही कला आहे, या कलेकडे आपण असं पाहिलं पाहिजे, ही सातत्याने प्रयत्नाने विकसित होणारी कला आहे. प्रॅक्टिस, याला प्रॅक्टिस पाहिजे, सातत्य पाहिजे आणि प्रयत्न पाहिजे त्या कला शिकायची असेल तर. सातत्याने प्रयत्नाने विकसित होणारी कला आहे. आणि भीती का वाटते तर आपला आत्मविश्वास कमी असतो, आपल्याला त्याचं नॉलेज नसतं, परिपूर्ण माहिती नसते, हेतू माहिती नसतो, उद्देश माहिती नसतो, निमित्त माहिती नसतं, कारण माहिती नसतं, म्हणून आपल्याला भीती वाटते. म्हणून सातत्याने आपल्याला अभ्यास करावा लागेल. भीती काढून टाकायची असेल तर आपल्याला अभ्यास करावा लागेल, आपल्याला लेखन करावं लागेल, आपल्याला चिंतन करावं लागेल, आपल्याला वाचन करावं लागेल, आपल्याला श्रवण करावं लागेल. त्यावेळेस ही भीती जी आहे ती भीती निघून जाईल. उठलं आणि लगेच बोलायला लागलं असं होत नाही. कोणतीही कला शिकायची असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला सातत्य ठेवावं लागतं, प्रयत्नाने ती कला शिकवून घ्यावं लागते, प्रॅक्टिसने ती कला शिकवून घ्यावं लागते. मग भाषण कला ही एक कलाच आहे, वक्तृत्व ही एक कलाच आहे, वक्तृत्व कला आहे.
म्हणजे 64 कला आणि 14 विद्या आहेत. मग ही प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी कला असते. 64 कला आणि 14 विद्या, तर त्याच्यामध्ये ही कला सर्वश्रेष्ठ मानली जाते आज वक्तृत्व कला. कारण ह्या कलेने समाजामध्ये आपल्याला मान मिळतो, सन्मान मिळतो, प्रसिद्धी मिळते, ओळख होते, मित्रपरिवार तयार होतो, आपला जो बिझनेस आहे तो बिझनेस वाढतो, व्यापारामध्ये वृद्धी होते, पैसा मिळतो, आपल्याला सत्ता मिळते, संपत्ती मिळते, आपल्याला समृद्धी मिळते. सगळ्या काही गोष्टी वक्तृत्व कलेमुळे मिळतात. म्हणून ही कला सर्वश्रेष्ठ आहे. म्हणतात ना, शतेषु जायते सुर सहस्रेषु च पंडित वक्ता दस सहस्रेषु दाता भवती मानवा. म्हणजे 10,000तून एक वक्ता तयार होत असतो. उगीच व्यर्थ बडबड केली म्हणजे तो वक्ता नसतो. वक्ता कसा असला पाहिजे? तो त्याला समयसूचकता जमली पाहिजे, तो हजरजबाबी असला पाहिजे, त्याला शब्द फेक करता आली पाहिजे, त्याच्या आवाजामध्ये सुस्पष्टता असली पाहिजे, त्याला जो सुरुवात आहे ती सुरुवात चित्तवेधक, चित्तथरारक, चित्त आकर्षक करणारी, श्रोत्यांना आकर्षित करणारी सुरुवात त्याला जमली पाहिजे, त्याला मध्य जमला पाहिजे, त्याला शेवट जमला पाहिजे, त्याला सुविचार पाठांतर असले पाहिजे, त्याला कवितेच्या ओळी माहिती असल्या पाहिजे, त्याला चारोळ्या माहिती असल्या पाहिजे, त्याला शेर शायरी पाठांतर असली पाहिजे, त्याला काही किस्से सांगता आले पाहिजेत, त्याला काही विनोद करता आले पाहिजेत, त्याला काही कथा सांगता आल्या पाहिजेत, त्याला कादंबरीमधल्या काही गोष्टी सांगता आल्या पाहिजेत. हा वक्ता असतो. उगीच व्यर्थ बडबड करून वक्ता तयार होत नसतो. त्याला अभ्यास करावा लागतो, त्याला चिंतन करावं लागतं, त्याला मनन करावं लागतं, त्याला श्रवण करावं लागतं, त्याला वाचन करावं लागतं, त्याला लेखन करावं लागतं. त्यावेळेस तो प्रोसेसमध्ये आल्याच्यानंतर वक्ता तयार होत असतो. मग भीती का वाटते? तर ह्या गोष्टी आपण केलेल्या नसतात, त्यामुळे भीती वाटते. ही कला आपण जर आपल्याला विकसित करायची असेल, ही कला जर आपल्याला जोपासायची असेल, आपल्याला समाजामध्ये मान, सन्मान, पद, प्रतिष्ठा, पैसा, संपत्ती, आपण संपन्नता, आपल्याला ओळख, मित्रपरिवार या सगळ्या गोष्टी जर लागत असेल तर वक्तृत्व कला सर्वश्रेष्ठ आहे. आज आपण पाहतो झिरोतून हिरो होतो माणूस. ज्याला बोलता येतं, जो विद्वान असतो, ज्या खूप पंडित असतो, तो खाली बसलेला असतो. जो एक 10 मिनटं 5 मिनटं बोलतो त्याला लोक डोक्यावर घेऊन नाचतात. आणि ज्याला ज्ञान असतं, खरं ज्ञान, तो खाली बसलेला असतो. फक्त त्याला तो व्यक्त करता येत नाही, त्याला बोलता येत नाही, मनामध्ये भीती असते, प्रचंड भीती असते, आत्मविश्वास नसतो त्याचा, स्वतः स्वतः विश्वास नसतो, म्हणून तो खाली राहतो. आणि आज झिरोतून हिरो लोकं झाले. कशामुळे झालेत? हे फक्त वक्तृत्व कलेमुळे झालेत. म्हणून ही वक्तृत्व कला, भीती ही फक्त आपल्याकडे आपला आत्मविश्वास असला पाहिजे, अभ्यास असला पाहिजे, लेखन असलं पाहिजे, श्रवण असलं पाहिजे, चिंतन करता आलं पाहिजे, मनन करता आलं पाहिजे. आपल्याला पाठांतर असलं पाहिजे, आपल्याला आवाजामध्ये सुस्पष्टता असली पाहिजे, कारण वक्त्याचं मुख्य हत्यार असतं आवाज. त्याला शब्दफेक करता आलं पाहिजे, त्याला आवाजाचा चढ उतारामध्ये बोलता आलं पाहिजे. कोणत्या याला चढ घ्यायचा, कोणत्या याला उतार घ्यायचा, कोणता शब्द उंच आवाजात बोलायचा, कोणता शब्द खाली आवाजात बोलायचं, कुठं भावनात्मक व्हायचं, कुठं प्रेरणात्मक व्हायचं, कुठं वचनात्मक व्हायचं, कुठं अपिलात्मक व्हायचं, हे कळलं पाहिजे. समयसूचकता असली पाहिजे, हजरजबाबीपणा असला पाहिजे, दृष्टीसंपर्क ठेवता आला पाहिजे समोरच्याशी, तेव्हा आपला आत्मविश्वास दिसत असतो. चालताना बोलताना आपल्यामध्ये तेवढा धैर्य आणि धाडस असलं पाहिजे, तेव्हा वक्ता घडत असतो. वक्ता विनाकारण घडत नाही, त्याला या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करावा लागतो. त्यामुळे मित्रांनो, ही सातत्याने प्रयत्नाने विकसित होणारी कला आहे. याच्यामध्ये सातत्य ठेवावं लागतं. प्रत्येक कार्यक्रमामध्ये जाऊन तुम्हाला बोलावं लागतं, अभ्यासाने बोलावं लागतं, त्यावेळेस आपण तयार होत असतो. आणि दुसरं म्हणजे ही कला आहे, याच्याकडे ह्या कला म्हणून पाहिली. प्रत्येक कला शिकताना आपण आपटत असतो, धोपटत असतो. काही ठिकाणी पोहण्याची कला असते, गायनाची कला असते, नाचण्याची कला असते, पेटी वाजवण्याची कला असते, चित्र काढण्याची कला असते. अशा 64 कला आहेत, 14 विद्या आहेत. मग ह्या 64 कलापैकी ही वक्तृत्व ही कला आहे. याच्याकडे कलेने जर पाहिलं आपण, त्याच्यामध्ये अभ्यासामध्ये अभ्यास करत राहिलो, सातत्य ठेवलं, प्रत्येक ठिकाणी बोलण्याला संधी घेतली, त्या संधीचं सोनं केलं, तर 100% आपण वक्तृत्व शिकू शकतो आणि जबरदस्त आपण बनू शकतो. म्हणून आजचा विषय समजून घ्या की भीती का वाटते, तर आत्मविश्वास नसतो. आत्मविश्वास का नसतो? तर अभ्यास नसतो, नॉलेज नसतं, परिपूर्ण माहिती नसते, उद्देश माहिती नसतो, हेतू माहिती नसते, निमित्त माहिती नसते त्या कार्यक्रमाचं, म्हणून आपल्याला बोलता येत नाही. आणि दुसरं म्हणजे ही कला आहे, ही कला सातत्याने, प्रयत्नाने, प्रॅक्टिसने विकसित होणारी कला आहे. हे सातत्य ठेवावं लागतं, प्रयत्न करावं लागतात आणि प्रॅक्टिस करावं लागते, त्यावेळेस आपण चांगल्या प्रकारे बोलू शकतो. आणि ही कला जर आपण जोपासली, अंगीकारली, आत्मसात केली, आचरणात आणली, तर आपल्याला सत्ता, संपत्ती, ऐश्वर, धन, द्रव्य, पैसा, मित्रपरिवार, मान, सन्मान, प्रतिष्ठा, ओळख, आपण ज्या व्यवसायामध्ये आहेत त्या व्यवसायामध्ये एक लीडर म्हणून पुढे येतो. ही कला आपण आत्मसात केली पाहिजे. आणि मित्रांनो, कला खरोखर 10 वर्षापूर्वी मी काहीच नव्हतो, परंतु ज्यावेळेस ह्या कलेमध्ये निपुण झालो त्यावेळेस आज मित्रांनो सगळ्या ठिकाणी गेलं तर सहजासहजी बोलू शकतो. एवढा अभ्यास करावा लागतो, वाचन करावं लागतं. आता काही काही यूट्यूबवर आपण पाहतो, गुगलला पाहतो, इंस्टाला पाहतो, फेसबुकवर पाहतो की अनेक असे तथाकथित वक्ते आहेत की ते म्हणतात की 3 दिवसामध्येच भाषणकला शिकवतो आम्ही.
परंतु 3 दिवसामध्ये जर भाषणकला शिकता आली असती तर वक्ते तयार झाले असते. 10,000त वक्ता कशाला तयार केला, तो सुभाषित कशाला लिहिलं असतं? वक्ता तसे श्रेष्ठ. 3 दिवसामध्ये फक्त हा काय असतो विषय, हा पैसे कमावण्याचा विषय आहे. तुम्हाला एक 3 दिवसामध्ये त्या भट्टीत टाकल्या जातं, तुम्हाला गरम केल्या जातं आणि नंतर तुम्ही बाहेर आले की गार होऊन जात असतात. 3 दिवसात कोणी भाषणकला शिकत नाही. त्याच्यासाठी सातत्य ठेवावं लागतं, त्यासाठी प्रयत्न करावे लागतात, प्रॅक्टिस करावी लागते. सगळ्या गोष्टी 26 ते 27, 30, 32 त्याच्यामध्ये मुद्दे आहेत, त्या मुद्द्यांचा आपल्याला अभ्यास करावा लागतो. 3 दिवसामध्ये भाषण कोणीच करू शकत नाही. 3 दिवसामध्ये फक्त आपल्याला ते मोटिवेशन देतात. मोटिवेशन दिलं का आपण त्या ठिकाणी तेवढ्या वातावरणामध्ये बोलतो आणि 3 दिवसाच्या नंतर बाहेर आलो की आपण झिरो होऊन जातो, बोलताच येत नाही. त्यांचं त्यांचं हे निघून जातं, त्यांचं साध्य होतं, परंतु आपलं साध्य होत नाही कला. त्यामुळे मित्रांनो, आपल्यालाच घडवावं, आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. सातत्याने बोलावं लागतं, सातत्याने जावं लागतं, हे आपल्यालाच तयार करावं लागतं, हे बीज आपल्यालाच रोवावं लागतं. त्यामुळे मित्रांनो, ही कला सातत्याने प्रयत्नाने विकसित होणारी कला आहे. खरोखर वक्तृत्व कला ही शिकले पाहिजे आपण. माणसाला खूप काही देऊन जाते वक्तृत्व कला. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर 100% लाईक करा, शेअर करा आणि इतरांनाही पोहोचवा. आजच वक्तृत्व कलेची पुस्तकं घेऊन या घरामध्ये, किंवा ज्या ठिकाणी आपल्याला कार्यक्रम असतील त्या ठिकाणी सातत्याने दशक्रियाविधी असेल, वर्षश्राद्ध असेल, मेळावे असतील, छोटे छोटे जे कार्यक्रम असतात, छोटे छोटे कार्यक्रमामध्ये बोलण्याला संधी घ्या आणि हळूहळू आपला तिथून प्रवास चालू करा. 100% आपण विकसित होऊ. पुस्तकं आणा, पुस्तकं वाचा, अनेक अशा वक्त्यांची भाषणं ऐका. डॉक्टर विलासरावजी देशमुख असतील, गोपीनाथ मुंडे साहेब असतील, बाळासाहेब ठाकरे असतील, स्वर्गीय प्र. के. अत्रे असतील, वपू काळे असतील, पु ल देशपांडे असतील, लोकमान्य टिळक असतील, सावरकर असतील, राज ठाकरे असतील, प्रमोद महाजन असतील, अटल बिहारी वाजपेयी असतील, असे अनेक वक्ते आहेत. त्यांचे भाषणं ऐका. त्यांचे भाषणं ऐकल्याच्या नंतर त्याच्यामधून काहीतरी घ्या, की बोलतात कसे, काय करतात, याने शिका. विनाकारण पैसे वायाला घालू नका, वेळ वायाला घालू नका. त्यामुळे एवढंच या व्हिडिओमागचा उद्देश होता सांगण्याचा. ही कला आहे, या कलेकडे, याच्याकडे कला म्हणून पहा आणि आत्मविश्वास केव्हा मिळतो तो नॉलेज घ्या, ज्ञान घ्या, त्यावेळेस आपल्याला 100% आत्मविश्वास मिळतो, त्यावेळेस आपण बोलू लागतो. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.